सहकारी आणि मित्र आमदार अनिल बाबरजी यांचं आज अचानक निधन त्या ठिकाणी झालं एक जनसामान्यांशी जुडलेला आणि मातीशी नातं असलेला नेता आपल्यातनं निघून गेला खरं म्हणजे अनिल बाबरांनी अगदी युवा अवस्थेत एकोणीसाव्या वर्षी ते सरपंच झाले जिल्हा परिषदेवर निवडून आले चार वेळा आमदार झाले त्यामुळे तळागाळातनं काम सुरू करून आणि तालुक्यातल्या आपल्या मतदारसंघातल्या जनतेचा विश्वास संपादित करत त्यांचं नेतृत्व हे मोठं झालं गेले अनेक वर्ष आमचे अतिशय जिवाळ्याचे संबंध राहिले आहेत आणि त्यांच्या मनामध्ये सातत्याने मतदारसंघ मतदारसंघातले लोक तिथले पाण्याचे प्रश्न तिथले सिंचनाचे प्रश्न अशा प्रकारच्या विचारांनीच ते नेहमी प्रेरित असायचे खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळी कामं त्या ठिकाणी त्यांनी केली आणि म्हणूनच लोकांचा देखील त्यांच्यावर प्रचंड विश्वास होता अशा प्रकारचा एक नेता आपल्यातनं निघून जाणं ही मला असं वाटतं की खरोखर एक मोठी क्षती आहे मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि खऱ्या अर्थानं जो काही प्रसंग कुटुंबावर आणि मित्रपरिवारावर ओढवलेला आहे तो सहन करण्याची शक्ती ईश्वराने द्यावी असं ईश्वरचरणी प्रार्थना